राणाप्रताप मित्रमंडळ मोठे वेणगाव यांच्या वतीने स्व प्रितेश हरिश्चंद्र शिंदे यांच्या स्मरणार्थ समर्पण रक्तपेढी घाटकोपर यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात छत्तीस जणांनी रक्तदान करून प्रितेशला आदरांजली वाहिली. हे सार्वजनिक रक्तदाता राजाभाऊ कोठारी यांनी संयोजित केलेले कर्जत खालापूर तालुक्यातील पाचशे चौदावावे रक्तदान शिबिर ठरले. वेणगावमधील श्री विठ्ठल मंदिराच्या सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामपंचायत सरपंच अश्विनी पालकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य समीर पेठे, सार्वजनिक रक्तदाता राजाभाऊ कोठारी, मंडळाचे अध्यक्ष जितेश आमरे, प्रशांत शिंदे, रंजन दातार, कैलास शिंदे, भरत सावंत, समीर शिंदे, नितीन गवसकर, हरिश्चंद्र जाधव, राघवेंद्र केलटकर, मंदार सावंत, किशोर शिंदे, रुपेश कुडेकर, विनायक कोतेकर, विनायक लाड, हेमंत केलटकर आदी यावेळी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी मनोज भोईर, कर्जत.